नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेला आठवडाभर म्हणजे नव्या वर्षाची सुरुवात झाल्यापासून एक बातमी खूप घोटाळते. ती बातमी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट किंवा पक्ष जो आहे त्या पक्षाचे आमदार आणि खासदार हे लवकरच NDA मध्ये म्हणजे भाजपच्या आघाडीत दाखल होणार. ही बातमी 2024 संपता संपता सुरू झाली आणि 2025चा आरंभ होता होता अधिकच चघळली जाते. सुरुवात झाली की शरद पवारांच्या पक्षात भूकंप होणार, म्हणजे काय तर शरद पवारांचे 8 खासदार जे आहेत ते अजितदादांच्या पक्षात जाणार आणि अजितदादांच्या पक्षामुळे आपोआपच ते NDAत जाणार. आणि मग त्यासाठी एक तर्कशास्त्र लावलं जातं की भाजपला गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही आणि अशा वेळेला स्पष्ट बहुमत मिळवण्यासाठी भाजप खूप धडपडतो आहे आणि धडपडत असल्यामुळे अशा रीतीने नितीश कुमार किंवा नायडू यांना शह आणि काटशह देण्यासाठी असे वेगवेगळ्या लहान मोठ्या पक्षातले आमदार गोळा केले जात आहेत. आता लवकरच भाजपचे 272 खासदार होऊन जाणार, भाजप लवकरच 300 पार करणार, अशा बातम्या राष्ट्रीय किंवा हिंदी आणि इंग्लिश माध्यमातून खूप झळकत आहेत. पण त्यात किती तथ्य आहे? जवळजवळ महिनाभर उलटून गेल्यानंतर सुद्धा या दृष्टीने एकही हालचाल होत नसताना जेव्हा शरद पवारांच्या गटाचे 8 आमदार खासदार हे अजितदादांच्या पक्षात जाणार असं जेव्हा बातमी येते तेव्हा आपोआपच राष्ट्रीय पातळीवरच्या माध्यमांना आपल्या फसलेल्या बातमीसाठी बुडत्याचा काडीचा आधार म्हणूनच ही शरद पवार गटाच्या फाटाफुटीची बातमी मिळून जाते. त्यांना हवंच असतं की बघा अजितदादांकडे आले तर ते NDAत येतात आणि म्हणून NDAमध्ये किंवा भाजपला मोदींना 8 नव्या खासदारांचा पाठिंबा मिळतो. एका बाजूला ते चालू असताना दुसरीकडे उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री फडणवीसांना भेटले आणि त्यामुळे ते सुद्धा NDAत यायला निघालेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे 9 आणि शरद पवारांचे 8, 17 खासदार एकदम आले तर नितीशची काय गरज आहे वगैरे वगैरे चर्चा. पण गंमत अशी असते की असं काय होण्याचा कुठलाही एखादा क्षुल्लक पुरावा सुद्धा उपलब्ध नसताना अशा बातम्या रंगवल्या जातात तेव्हा त्या फुस्स होणं अपरिहार्य असतं.
हे सगळं बातम्या रंगवण्यासाठी जेव्हा केलं जातं तेव्हा त्याचा कुठला तरी आधार तुम्ही शोधला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे अजित पवारांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा जवळ जाण्याची शरद पवारांना गरज आहे का याचा विचार करा. विचार त्याचा करायचा असतो की शरद पवार हे, मला एक गोष्ट मुद्दाम आठवते की 28 वर्षापूर्वी किंवा 38 वर्षापूर्वी 1986 साली ज्या वेळेला शरद पवार हे पुलोदचा गाशा गुंडाळून आपला समांतर काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणार, राजीव गांधींच्या पक्षात जाणार अशी चर्चा सुरू झाली तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण होते आणि शंकरराव चव्हाण हे सुद्धा आपण त्यासाठी प्रयत्न करतो असं काहीतरी बोलले होते. त्यांना टोमणा देत किंवा आजच्या भाषेत टोला मारत शरद पवारांनी एक वक्तव्य केलं होतं की शंकराच्या मंदिरात जाण्यासाठी मला कुठच्या नंदीला हात लावायची गरज नाही, शंकराच्या मंदिरात जाण्यासाठी मला कुठल्या नंदीला हात लावायची किंवा त्याच्या पाया पडायची गरज नाही, असा शंकरराव चव्हाणांना शरद पवारांनी टोला मारला होता. म्हणजे मी राजीव गांधींशी डायरेक्ट बोलू शकतो आणि त्यांच्या पक्षात डायरेक्टली जाऊ शकतो. अर्थात राजीव गांधींच्या पक्षात जाण्यासाठी राजीव गांधींना शरद पवारांच्या खासदारांची गरज नव्हती की महाराष्ट्रात सरकार चालवण्यासाठी काँग्रेसला शरद पवारांच्या 50-55 आमदारांची गरज नव्हती. काही शरद पवारांनी काँग्रेसमध्ये जाऊन काँग्रेसला काहीही मोठी मदत वगैरे होण्याची बिलकुल शक्यता नव्हती. उलट सत्तेपासून दूर राहून आबाळ झालेल्या शरद पवारांना सत्तेच्या उभेची गरज होती आणि म्हणूनच शरद पवारांना काँग्रेसमध्ये जायचं होतं. पण शरद पवारांची भाषा लक्षात घ्या. शंकराच्या मंदिरात शंकराच्या दर्शनाला जाण्यासाठी मला नंदीला हात लावण्याची गरज नाही, याचा अर्थ राजीव गांधींकडे जाण्यासाठी मला शंकरराव चव्हाणांच्या मध्यस्थीची गरज नाही. हे जे विधान होतं शरद पवारांचं तेच आज लागू होतं. नरेंद्र मोदी किंवा भाजप यांच्या सोबत जाण्यासाठी शरद पवारांना अजितदादांच्या शिडीची गरज आहे का याचा विचार करा.
भले विरोधात असतील, सतत विरोधात बोलत असतील, तरी शरद पवार आपल्या सगळ्या विरोधकांशी सुद्धा एक संपर्क ठेवत असतात, चांगुलपणा ठेवत असतात. उद्धव ठाकरे यांच्यासारखं अपमानास्पद शिव्या शाप दिलेली वक्तव्य शरद पवार करत नाहीत. त्यामुळे नरेंद्र मोदी असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत, त्यांच्याशी हसत खेळत जाऊन बोलून आपल्या अपेक्षा व्यक्त करण्यासाठी कोणाच्या मध्यस्थीची शरद पवारांना कधीही गरज पडलेली नाही. तर आज NDAत जायचं असेल म्हणून शरद पवारांना अजितदादांचा आडोसा घेण्याची किंवा कोंबडी घेण्याची गरज नाही. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की या बातम्या येतात कुठून? का रिकामपणे आपल्याकडे काय बातमी नाही तर द्या एक ठोकून, अशा ब्रेकिंग न्यूज केल्या जातात. आणि दुसरी गोष्ट, भूकंप होणार. शरद पवारांच्या पक्षात भूकंप होणार म्हणजे काय? 2 जुलै 2023 अजितदादा शरद पवारांच्या पक्षाचे 40-42 आमदार घेऊन राजभवनात गेले, महायुतीत सहभागी झाले, उपमुख्यमंत्री झाले. म्हणजे तुमच्या 54 आमदारापैकी 12 आमदार सुद्धा शरद पवारांकडे राहिले नसतील. तो भूकंप नव्हता का? जेवढे आमदार तुमचे आहेत त्या आमदारांमधली जवळजवळ 80% संख्या अजितदादा घेऊन गेले, महायुतीत घेऊन गेले. मग तेव्हा झालं त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला शरद पवारांच्या गोटातला भूकंप नाही तर काय म्हणायचं होतं? आणि हा भूकंप झाल्यानंतर सुद्धा शरद पवार पत्रकारांशी हसत खेळत बोलत होते. एक गोष्ट आहे, मी शरद पवारांचा कडवा टीकाकार आहे, पण अनेक पावसाळे, अनेक उन्हाळे, अनेक दुष्काळ बघूनही आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यामध्ये वाटेल तेवढे कष्ट उपसण्याची क्षमता असलेला हा वृद्ध योद्धा आहे आणि तो माघार घेत नसतो. पराभवाने खचून जायचं नाही आणि यशाने माजोरीपणा दाखवायचा नाही, हे राजकारणाची रूळ असतात आणि त्या रुळावरून आपली गाडी घसरता कामा नये याची काळजी शरद पवार सतत घेत असतात. आणि म्हणून असले भूकंप शरद पवारांनी किती पचवलेत हे आजच्या पत्रकारांना माहिती सुद्धा नसावेत. अन्यथा शरद पवारांच्या पक्षामध्ये भूकंप असल्या बातम्या देण्याचा आगाऊपणा झाला नसता.
शरद पवारांच्या पक्षामध्ये 15 आमदार असले तरीही अधिक 40 धरून 55 होतात हे विसरायचं नाही, कारण शरद पवार एकटे म्हणजेच 30-40 आमदार असतात हे विसरू नका. 30-40 आमदार आपल्या पाठीशी आहेत म्हणून ज्या गोष्टी अजितदादा करू शकत नाहीत त्या 15 आमदार, 12 आमदार, 10 आमदार पाठीशी असताना शरद पवार करू शकतात हे त्यांचा टीकाकार असून सुद्धा मी अगत्याने सांगेन, कारण शरद पवार हा मुरलेला मुरब्बी राजकारणी आहे. त्यांचे अनेक डाव फसत असतील, अनेक डाव यशस्वी होत असतील, पण फसलेल्या डावामुळे खच्ची न होणं आणि यशस्वी डाव झाले म्हणून उतावळेपणा न करणं एवढा राजकीय शहाणपणा शरद पवारांकडे आहे. म्हणूनच कोण आमदार आले, कोण आमदार गेले, कोण आमदार जाणार, कोण आमदार येणार यामुळे शरद पवार मोठे होत नसतात किंवा खच्ची होत नसतात. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायची. मग त्यांच्यावर टीका करा, त्यांचं कौतुक करा, जे करायचं ते करा, पण जे पवार आहेत आणि जसे पवार आहेत ते स्वीकारूनच तुम्हाला त्यांचं आकलन करावं लागतं आणि विश्लेषण करावं लागतं. मुद्दा असा आहे की आज नरेंद्र मोदींना पवारांच्या 8 खासदारांची गरज आहे का याचा पहिला विचार करा. हा अशा उडत उडत बातम्या, नितीश कुमार जाणार, नितीश कुमार गेले, नितीश कुमारांनी राजीनामा दिला, या बातम्या येतात. दुसरीकडे नायडू, चंद्राबाबू नायडू यांच्याविषयी वदंता येत असतात, पण तेवढ्यामुळे नरेंद्र मोदींचं सरकार पडणार आहे का, पडण्याची भीती आहे का, आणि सरकार पडण्याची भीती नरेंद्र मोदींना सतावते का? जो माणूस आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आज धुमाकूळ घालतोय, मुस्लिम देशांपासून पाश्चात्य देश, युरोपीय देश, अमेरिका, रशिया, इराण अशा विविध राजकारणी देशांना आपलं पाणी पाजणारा नरेंद्र मोदी सारखा माणूस हा भारताच्या अंतर्गत राजकारणामध्ये आपलं सरकार टिकवावं म्हणून ह्याच्या मागे धाव, त्याच्या मागे धाव असं करायला देवेगौडा नाहीये, नाहीये देवेगौडा की बाबा माझ्या मुलाचं मुख्यमंत्रीपद टिकवा म्हणून मोदी आपला अडवाणी आणि वाजपेयींच्या पायऱ्या देवेगौडा झिजवत होते, किंवा काँग्रेसचे मंत्री मंत्रिमंडळात घ्या म्हणून सीताराम केसरी देवेगौडांच्या पायऱ्या झिजवत होते. तो सगळा काळ आठवा. सरकार टिकवण्यासाठी अगतिकता दाखवणं हा मोदींचा स्वभाव नाहीये, मोदींचा स्वभाव नाहीये. 272 आणि 303 इथून 240 पर्यंत खासदारांची संख्या खाली आली तरीही मोदी त्याच टेचामध्ये, त्याच रुबाबामध्ये सरकार चालवत आहेत. अगदी आपल्या मित्र पक्षांना देखील अस्वस्थ करून सोडेल अशा काही भूमिका, असे काही विधेयक संसदेमध्ये पेश करण्याची हिंमत दाखवणारा माणूस आहे. तो पवारांच्या 8 खासदारांसाठी अगतिक झालाय असलं जे चित्र रंगवणारे आहेत ते मूर्खाच्या नंदनवनात असतात. असल्या बातम्या उद्धव ठाकरेंच्या बाबतीत खऱ्या असतील. शरद पवारांना पुष्पगुच्छ घेऊन देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन करायला नागपूरपर्यंत जावं लागलं नव्हतं, पण रोज शिव्याशाप देत देत एक दिवस पुष्पगुच्छ घेऊन शरणागती पत्करणारे उद्धव ठाकरे आणि कसलंही अपशब्द न वापरता राजकीय विरोधातून राजकारण करणारे शरद पवार या दोन नेत्यांमधल्या महाराष्ट्राच्या जो फरक आहे तो आधी समजून घेतला पाहिजे. शरद पवार अतिशय गंभीर राजकारणी आहेत आणि उद्धव ठाकरे हे उथळ आणि उतावळे राजकारणी आहेत. हा दोघांमधला अतिशय मूलभूत आणि फार मोठा जमीन आसमानाचा फरक आहे. जरासं डिवचलं तर हाव करून उद्धव ठाकरे अंगावर येतात आणि कितीही टोचणारं बोचणारं तुम्ही बोललात तरीही शरद पवार काही झालं का असं सुद्धा विचारत नाही. हा जो फरक आहे दोघांमधला, दोन राजकारणी महाराष्ट्राचे महाविकास आघाडीचे दोन प्रमुख नेते उद्धव ठाकरे आणि शरद पवार, या दोघांमधला हा मूलभूत फरक लक्षात घेतला तर मग याचे खासदार फुटणार, त्याचे खासदार फुटणार, याचे आमदार फुटणार वगैरे वगैरे बातम्या देऊन मग त्याला चंद्राबाबू नितीश कुमार जोडणं हास्यास्पद आहे. हा, उद्धव ठाकरेंच्या बाबतीत काही गोष्टी थोड्याफार असू शकतात. शिवसेनेतली उबाठा, शिवसेनेतली जी अस्वस्थता आहे त्याकडे बघितलं तर एक गोष्ट मान्य करावी लागेल की उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे आणि मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यापासून उद्धव ठाकरेंना त्या भूमिकेतून बाहेर पडणं अशक्य झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांची चुळबुळ, त्यांच्या चिरंजीवाची चुळबुळ आणि त्यांच्या बिनबुडाच्या सहकाऱ्यांची चुळबुळ आपण समजू शकतो, पण याचा मागमूस शरद पवारांच्या पक्षात सापडणार नाही. म्हणून इतका हलकल्लोळ चाललाय. तटकरे यांनी काय ऑफर दिली, मुलीला आणि बापाला सोडून आमच्याकडे या अशी ऑफर आहे, असल्या काय काय गोष्टी ज्या रंगून रंगून सांगितल्या जात आहेत. हे सगळं करताना अशावर पहिल्यांदा प्रतिक्रिया देणारा माणूस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील गप्प आहे. एका बाजूला ह्या बातम्या रंगवायच्या आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार आता भाकरी फिरवणार अशाही बातम्या सांगायच्या. अरे एक काहीतरी गोष्ट पक्की धरून ठेवा ना. जो पक्ष फुटणार आहे, जिथे भूकंप होणार आहे म्हणून सांगता, तिथेच परत भाकरी फिरवण्याच्याही बातम्या. पत्रकारिता, बातमीदारी किती उथळ झाली आहे आणि राजकीय आकलन आणि विश्लेषण हे किती थिल्लर आणि छछोर पातळीवर आलंय याचं हे लक्षण आहे. ज्याच्याविषयी बोलताय त्या माणसाचं देखील तुम्हाला खरं रूप किंवा राजकारण समजलेलं नाही एवढाच याचा अर्थ होतो. 60 वर्ष शरद पवार राजकारणात आहेत आणि त्यांच्यानंतर आलेले मुलायमसिंग यादव, लालू प्रसाद यादव यासारखी मंडळी सुद्धा, सुशील कुमार शिंदे यासारखी मंडळी सुद्धा राजकारणातून अस्तंगत होत असताना शरद पवार या वयात पाय रोवून उभे आहेत, तर त्या माणसाचं इतकं अवमूल्यन करायचं काय कारण नाही, अजिबात कारण नाही. इतकं सगळं विधानसभेतल्या पराभवानंतर सुद्धा ठणकावून शरद पवार म्हणाले होते की हा गडी थांबायचा नाही. त्याचा अर्थ काय होतो मित्र? पराभव मला डगमगून टाकत नाहीत, पराभवाने मी खचून जात नाही, हे शरद पवारांना सांगायचं होतं. आणि त्याचा दुसरा अर्थ असा होतो की किती आमदार माझ्याबरोबर आहेत, किती खासदार मला सोडून जाणार, यानुसार माझ्या राजकारणाच्या खेळी नसतात. प्यादी मोहरे कितीही गेले तरी मी बुद्धिबळाच्या पटावरचा राजा आहे आणि राजाला बुद्धिबळाच्या पटावर कोंडीत पकडला जातो पण मारला जात नाही, त्याला राजा म्हणतात. हे ओळखलेला राजकारणी म्हणजे शरद पवार आहे. राजाला मारत नाहीत, प्यादी मोहरे हत्ती उंट जे कोणी असतील त्यांना मारलं जातं, पण राजाची कोंडी केली जाते. आणि हे जितकं देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहांना कळतं तितकं शरद पवारांना कळतं. पण याच्या थांगपत्ता उद्धव ठाकरेंना नाही आहे. आणि हाच पवार आणि ठाकरे यांच्यातला जमीन अस्मानाचा फरक आहे. तो समजून घेतला तर मग राष्ट्रवादीत पुन्हा भूकंप असल्या खुळचट बातम्या दिल्या जाणार नाहीत किंवा मग भाकरी फिरवण्याच्याही गाव गप्पा केल्या जाणार नाहीत. शरद पवार टीका करा, कौतुक करा, पण शरद पवार समजून घ्या, कारण शरद पवार हा राजकारण अभ्यासण्याच्या आणि शिकण्याच्या पाठ्यपुस्तकातला एक धडा आहे.
तो धडा शिकणार नसाल तर तुम्हाला राजकीय विश्लेषक होता येणार नाही. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.